सुप्रभात मंडळी. तर आजपासून आपण सुरू करतोय Hanna ची सुटकेस हे नवीन पुस्तक, ज्याच्या मूळ लेखक आहेत कॅरन लिवाईन आणि याचा मराठी अनुवाद केला आहे माधुरी पुरंदरे यांनी. तर सुरू करते भाग पहिला. टोकियो, जपान, हिवाळा 2000. खरं तर ती एक अतिशय सामान्य दिसणारी सुटकेस आहे. कडांपाशी थोडीशी फाटलेली, पण एरवी एकंदरीत चांगल्या स्थितीतली आहे. सुटकेस तपकिरी रंगाची आहे, मोठी आहे, बरंच सामान मावू शकेल अशी. म्हणजे मोठ्या प्रवासापुरते कपडे, पुस्तकं, खेळ, जमा केलेला खजिना, खेळणी वगैरे. पण आता तिच्यात काहीच नाही. टोकियोमधल्या एका लहानशा वस्तुसंग्रहालयात काचेच्या कपाटात ही सुटकेस ठेवलेली आहे. ही पाहायला रोज अनेक मुलं येतात. तिच्यावर काहीतरी लिहिलेलं आहे हे त्या काचेतून दिसतं. सुटकेसच्या झाकणावर पांढऱ्या रंगात एका मुलीचं नाव लिहिलेलं आहे, हॅना ब्रॅडी. पुढे जन्मतारीख आहे 16 मे 1931. खाली आणखी एक शब्द आहे, वायजनकिंड. या जर्मन शब्दाचा अर्थ अनाथ. ही सुटकेस औश्विल्स नावाच्या छळ छावणीतून म्हणजे कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमधून आलेली आहे. हे जपानी मुलांना माहीत आहे. 1939 ते 1945 या काळात झालेल्या दुसऱ्या जागतिक महायुद्धात या छावणीमध्ये लाखो माणसांचे हाल होऊन ती मरण पावली. पण ही हॅना ब्रॅडी कोण होती? ती कुठल्या गावची होती? कुठे चालली होती? तिनं सुटकेसमध्ये काय भरलं होतं? ती अनाथ कशी झाली? ती कशी मुलगी होती आणि तिचं काय झालं? मुलांना असे खूप प्रश्न पडतात. संग्रहालयाची संचालिका असलेल्या खांद्यापर्यंत काळ्याभोर केसांच्या सडपातळ अंगकाठीच्या तरुण फ्युमिको इशिओकालाही असेच प्रश्न पडतात. पण एक दिवस फ्युमिको आणि मुलं त्या काचेच्या कपाटातली सुटकेस हलकेच बाहेर काढतात आणि उघडून बघतात. आतल्या कप्प्यांमध्ये शोधतात. कदाचित हॅनानं तिथं काहीतरी ठेवलेलं असेल आणि त्यावरून काही कळू शकेल असं वाटतं, पण काहीही सापडत नाही. आतल्या ठिपक्यांच्या अस्तरातही ते बघतात, तिथेही काही सापडत नाही. हे गूढ उकलण्यासाठी ही सुटकेस ज्या मुलीची आहे तिची माहिती मिळवण्यासाठी सगळे प्रयत्न करण्याचं वचन फ्युमिको मुलांना देते आणि मग पुढल्याच वर्षी ती डिटेक्टिव्ह बनते.
Hanna ब्रॅडीच्या कहाणीचे धागेदोरे शोधण्यासाठी सगळं जग पालथं घालणारी डिटेक्टिव्ह. नेव्हा मेस्टो, झेकोस्लोव्हाकिया, 1930चं दशक, तिथली ही गोष्ट. त्या काळात ज्याचं नाव झेकोस्लोव्हाकिया होतं त्या देशामध्ये मोराविया नावाचा प्रांत होता. तिथल्या उंच सखल टेकड्यांच्या प्रदेशात नोव्हे मेस्टो नावाचं शहर होतं. ते मोठं नसलं तरी प्रसिद्ध होतं. विशेषतः हिवाळ्यात ते गजबजून जात असे. देशभरातून क्रॉस कंट्री स्की करायला इथे लोक येत. तिथे शर्यती होत. तसंच गोठलेल्या तळ्यांवर लोक स्केटिंग करत. उन्हाळ्यामध्ये लोक तिथे पोहायला येत, बोटीतून सफर करत, मासेमारी करत आणि छोटे तंबू ठोकून कॅम्पिंग करत. नोव्हे मेस्टोची लोकसंख्या 4000 होती. कधीकाळी काच निर्मितीसाठी हे शहर प्रसिद्ध होतं. पण 1930च्या दशकामध्ये लोक जंगलात आणि स्की बनवण्याच्या कारखान्यांमध्ये काम करत. शहरातल्या मुख्य रस्त्यावर एक मोठी पांढरी दुमजली इमारत होती. तिच्या छपराखाली एक दुमजली पोटमाळा होता आणि तळघरातून गावच्या मुख्य चौकातल्या चर्चपर्यंत जाणारा एक गुप्त रस्ताही होता. जुन्या काळी गावाला शत्रूनं वेढा घातला की गावकऱ्यांसाठी अन्नधान्याचा साठा करून ठेवण्याकरता सैनिक त्या इमारतीचा वापर करत. तळमजल्यावर विविध वास्तू भंडार होतं, जिथे जवळजवळ सगळं मिळत असे. बटणं, जॅम, तेलाचे दिवे, अवजारं, बर्फावरच्या घसरगाडीला लावण्याच्या घंटा, सुऱ्यांना धार करण्यासाठी जे उपयोगात येत ते दगड, प्लेटी, कागद, पेन आणि कँडी. तिथेच दुसऱ्या मजल्यावर ब्रॅडी कुटुंब राहत असे. वडील कॅरल, आई मार्केता, Hanna आणि तिचा भाऊ जॉर्ज. वडील आठवड्यातले 6 दिवस दुकानात काम करत. ते ॲथलीट होते. नोव्हे मेस्टोमधल्या बहुतेक सर्वांना त्यांचं फुटबॉल, स्की आणि जिम्नॅस्टिक या खेळावरचं प्रेम माहीत होतं. ते हौशी नट देखील होते आणि त्यांचा खडा आवाज खेळाच्या मैदानावरही या टोकापासून त्या टोकापर्यंत अगदी स्पष्ट ऐकू जात असे.
त्यामुळे क्रॉस कंट्री स्कीच्या शर्यतीच्या वेळी मैदानावरच्या घडामोडी सर्वांना कळाव्यात म्हणून मेगाफोनवरून धावतं वर्णन करण्यासाठी त्यांनाच बोलावलं जाई. शिवाय गावातल्या अग्निशामक दलात स्वयंसेवक म्हणूनही ते काम करत आणि संकटाच्या वेळी इतर स्वयंसेवकांबरोबर आगीचा बंब घेऊन मदतीला धावून जात. ब्रॅडी कुटुंबाचं घर सर्व प्रकारच्या कलाकारांसाठी खुलं असे. संगीतकार, चित्रकार, कवी आणि नट वगैरेंना बोशकाच्या घरातल्या स्वयंपाकिणीच्या हातचं गरम जेवण नेहमीच मिळत असे. शिवाय त्यांच्या कलेला दाद देणारे प्रेक्षक श्रोतेही तिथे भेटत. त्यात अर्थात Hanna आणि जॉर्ज ही दोन खट्याळ मुलं असतच. कधीकधी जॉर्जला व्हायोलिन वाजवून दाखवण्याचा आग्रह होई. ऐकायला समोर कुणी असलं की आपलं पियानो वाजवण्यातलं कौशल्य दाखवायला Hanna तर एका पायावर तयार असे. दिवाणखान्यात हातानं किल्ली देण्याचा ग्रामोफोन होता. Hanna त्यावर आपलं आवडतं गाणं पुन्हा पुन्हा वाजवत असे. माझ्याकडे आहेत पाखरं नऊ. आई पाहुण्यांचं मनापासून स्वागत करीत असे. तिच्यासाठी चांगली विनोदबुद्धी होती आणि ती मोठ्यानं मोकळं हसायची. आठवड्यातले 6 दिवस तीही दुकानात काम करत असे आणि अनेकदा लोक केवळ तिचे विनोद आणि चेष्टा मस्करी ऐकायला दुकानात येऊन बसत. नोव्हे मेस्टो शहराच्या सीमेवर राहणाऱ्या गरीब लोकांबद्दल तिला विशेष कणव होती. आठवड्यातून एकदा ती थोडे खाण्याचे पदार्थ आणि कपडे एका गाठोड्यात बांधायची आणि मग Hanna आपल्या या गरजू शेजाऱ्यांना ते नेऊन द्यायची. तिला आपल्या या कामाचा मोठा अभिमान वाटायचा. अशी गाठोडी नेहमी नेहमी बांधून दे असा आग्रह ती आपल्या आईपाशी धरायची. दुकानात Hanna मदतनीसाचं काम करीत असे. लहान असल्यापासूनच Hanna आणि जॉर्जकडे दुकानातली शेल्फ नीटनेटकी आणि स्वच्छ ठेवण्याचं, त्यांच्यावर माल नीट मांडून ठेवण्याचं काम होतं. यीस्टचे काप कसे करायचे, कँडी कशा पाडायच्या, मसाल्याच्या पदार्थांचं वजन कसं करायचं, कँडी भरण्यासाठी कागदाची गुंडाळी करून त्याचा कोन कसा करायचा हे ते शिकले होते. क्वचित कधीतरी कँडी भरलेल्या कोनांमधला एखादा नाहीसा झाल्याचं आईच्या लक्षात येई, पण हॅनानं जॉर्जची आणि जॉर्जनं हॅनाची पण कधीच चहाडी केली नाही बरं का.
दुकानात नेहमीच मांजरं वावरत असायची. उंदीर पकडणारे पूर्ण वेळ कर्मचारीच होते ते. पण एकदा आईवडिलांनी मुलांना भेट म्हणून अंगोरा जातीच्या मांजराची गुबगुबीत पांढरी पिल्लं मागवली. हवेसाठी छिद्र पाडलेल्या एका पेटीतून ती दोन मऊ बंडलं पोस्टाने आली. घरातली भली दांडगी वुल्फहाऊंड जातीची करड्या रंगाची केसाळ कुत्री सिल्व्हा सुरुवातीला संशयानं वास घेत त्यांच्या भोवती फिरली. पण लवकरच ती पिल्लं कुटुंबातली सदस्यच झाली. हॅनानं त्यांची मिकी आणि मुरेक अशी नावं ठेवली. Hanna आणि जॉर्ज पब्लिक स्कूलमध्ये जात. इतर चार मुलांसारखीच ही मुलं होती. त्यांच्यासारखीच व्रात्य होती. इतर मुलांसारखंच त्यांना कधी काही करायला जमत होतं तर कधी जमत नव्हतं. त्यांची फक्त एकच गोष्ट इतरांहून वेगळी होती. ब्रॅडी कुटुंब ज्यू धर्मीय होतं. तसं ते फारसं धार्मिक वगैरे नव्हतं, पण मुलांना आपल्या परंपरा माहीत असाव्यात असं आईवडिलांना वाटे. आठवड्यातून एकदा ज्यावेळी Hanna आणि जॉर्जचे खेळगडी चर्चमध्ये जात त्यावेळी एक खास धर्मगुरू त्यांना ज्यू धर्मातल्या सणांबद्दल आणि ज्यू लोकांच्या इतिहासाबद्दल सांगण्यासाठी येत. नोव्हे मेस्टोमध्ये आणखी काही ज्यू कुटुंब होती, पण Hanna आणि जॉर्ज वगळता दुसरी लहान ज्यू मुलं मात्र गावात नव्हती. सुरुवातीच्या वर्षांमध्ये त्यांचा वेगळेपणा कुणाच्या लक्षात आला नाही किंवा त्याकडे कुणी फारसं लक्षही दिलं नाही. पण त्यांचं ज्यू असणं ही लवकरच त्यांच्या बाबतीत सर्वात महत्त्वाची गोष्ट ठरणार होती. आणि आता ती कशी ठरणार आहे वेगळी गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट, ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. आणि यूट्यूबचा माझा हा गप्पा गोष्टी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माझ्या गोष्टी ज्या मी वाचून दाखवते त्या तुम्ही लाईक पण करा, शेअर पण करा आणि खालती कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट द्यायला मात्र विसरू नका बरं का. तुमच्या कॉमेंट्सची मी वाट बघते आहे. तर उद्या पुढच्या भागासह भेटूया. तोपर्यंत बाय बाय.